17 ठिकाणी तर काजळ लावती ग तिला तू. त्रिशा इकडं बघ बरं. बाबा बसले तिकडं मस्तपैकी, काय चुलीपाशीच बसले जाऊन. अय अरे इकडं बघ, शाळेत गेलता काही सांग, काही शिकवलं का नाही? सरांनी अभ्यास टाकले मोबाईलवर तुझं. ते आता 3 नंबर आलं. आता पहिलं कसं क्लास 2 होतं, आता क्लास 3 झालंय तिथं ग्रुपमध्ये. आणि त्याने अभ्यास पाठवलाय. म्हणजे कसं पहिलं 2 होतं इयत्ता दुसरे, आता इयत्ता तिसरे असं केलंय. समजलं? हां. तो कुठं आहे र? रोहन कुठं आहे? अरे भाऊ भैया असं म्हणायचं का, तुझ्यापेक्षा मोठा आहे तो. आणि ती एकच नंबर कसली दिसते त्रिशा तुझी जुटी, शेंडी शेंडी कशी आहे? एकच नंबर. 2 नंबर आहे. किती नंबर आहे? किती नंबर आहे सांग की. 4 नंबर. अय गिनन गेलेली, इकडं बघ. अय इकडं बघ म्हणलं तर. पूजा अगं मी काय म्हणतोय, पुन्हा पुसत बस, मला बोला आधी.
थांब.
हा इकडं कर.
काय?
तिला काजळ एवढा का लावते बरं तू? कुठं बघ गावात तिथं काजळ का करते?
ए, त्रिशा आहे ना
आताच नाही, तिची सवयच अशी आहे. तुझी ती सवयच आहे की पहिलं पण रोहनला पण अशीच लावायची, आर्यनला फक्त लावली नाही कारण आर्यन काळा आहे ना. आर्यनला कुठं तेवढी काजळ नव्हती लावत तू.
तुम्हाला ती निशात माहीतच नव्हती की त्यामुळे.
काय बोलते म्हणजे माझं पोरगा मलाच माहित नाही काय नशात. खरं आर्यनला, आर्यन पण तुझ्यावरती लय प्रेम करायचो मी माहित आहे का?
हम्म.
नाही नाही नाही.
नाही काय मग कोण करायचं? कोण माया करतोय तू?
मला मारायचं तर मी पहिलं बारका होता तेव्हा माझ्या पोटावर बसू ना.
तुझ्यावर जास्त माया कोण करतय? तुझ्या पोटावर बसून मारत होतो. तुझ्या पोटावर बसलो असतं तर तुझी घाणच पडली असती खाली.
असं नव्हतं रे, पप्पा म्हणायचे माझ्या माझ्या पायावर बस, मी तर वरण रट्टा द्यायचा.
ती आताची गोष्ट आहे.
मग
किती वर्ष झाले ग? 2019 म्हणजे 6 वर्ष झाले. 6 वर्ष.
एक वर्ष पहिल्यांदा 3 वर्षाच होता तेव्हा तर त्याला मारत होता सारखं. त्याला आर्यनला बस मांडीवर किरते, बस माझ्या पायावर, रोहन माझ्या बस पाया.
पायच दुखायचे अगं माझे तसे. तू कधी प्रेमानं नाही दाबले पण माझ्या पायांना. पाय खरं लय दुखायचे माझे.
पिऊन पडा पाय दाब.
पण त्या पिण्याचा आणि पायाचा काय संबंध होता ते मला काय आजपर्यंत माहित नाही. काय केमिकलचा असेल त्यामुळे तसं झालं असेल.
देख देख देख.
पण आता तर बरं आहे ना. तुझे केस सगळे तुझ्या केसांसाठी कमेंट करतात कधी पण असं. आता काही जण म्हणत असतील हा नेमका वहिनी स्वयंपाक बनवताना तर दाखवतोय किंवा असं केस वगैरे विचारताना तर. आता आम्हाला वेळच तेव्हा भेटतोय, म्हणजे ती कामात असते, कोणत्या कोणत्या कामं असतात तिला, स्वयंपाक, आता कपडे भांडे तर वेळेस नाही दाखवू शकत. आता ती शेवटी कसं आहे, कपडे धुताना कोणच नाही दाखवत, कधी दाखवतंय का बरं? आपले काय काय पर्सनल कपडे असतात ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ते तुम्ही समजू शकताय. आणि भांडे कुंडे घासताना कसं खरकट भांडे असतात, आपण जेवलेलं केलेलं, मग ते लोक बघून काय म्हणणार, बापरे शी ई किती घाण असं करणार. मग त्यामुळं आम्हाला राहिलं कोणते दोन काम, झाडताना वगैरे. मग झाडायचं कसं आहे, ती मला उठायच्या आधी सगळं झाडून वगैरे तिनं काढलेलं असते, मग तेव्हा पण नाही वेळ भेटत. मग वेळ भेटला कधी स्वयंपाक करताना आणि हे असं, मग त्यात आम्ही व्हिडिओ बनवतो. कधी कधी तिला मी स्वतःहून म्हणजे असं चल म्हणतो, आणि कधी कधी माझ्या डोक्यात जात असेल मग डायरेक्ट कधी पण मी अचानक कॅमेरा चालू करून हे करतो. तुझ्या भाकऱ्यांना पण एवढं म्हणजे म्हणतात ना लय भारी बनवते हे ते, पण तू कधी असं स्वतः स्वखुशीनं म्हणत नाही ताईंनो दादांनो तुम्हाला जर माझ्या हाताची भाकरी खाऊ वाटत असेल की नक्की तुम्ही या, असं त्यांना कधीच नाही बोलत. मग त्याने म्हणतात मला की वहिनी अशी कधीच नाही म्हणत आम्हाला म्हणून.
माझा आमचुरा बे ना.
आपल्या लग्नात केस कुठं होते तुझे? दाखव, असा हात करून दाखव, हात लावून दाखव ना. <laughs> मग हे कोणी वाढवले तुझे केस? मी.
हा.
कसं वाढतात माहितीये का, उडून उडून वाढतात ग.
उडून उडून.
तुम्हाला पण सांगतो दादांना, कोणी व्हिडिओ बघत असाल किंवा ताईंना, तुम्ही पण दाजींना सांगा ताईंना की केस वाढायला, केस वाढले तर केस वाढतात.
केस वाढला वाढला.
मी तुझा एकदा असा रुमालानं बुचडा केलेला आठवतंय का ग? हाय का आण मी तुझा, म्हणजे अजून लगेच सोडून टाकायचं असेल तर सोडू शकते तू, मी दाखवतो खरून. खरं आहे ना माझी दस्ती ती छोटी तुला धुवायला दिलेली ती आहे, ती दुसरी काय ते आण ना पळ.
एकच
एकच नंबर जुटी.
एकच नंबर.
त्रिशाची पण कठीण नाही करायची आता, आपण केस वाढवायचे तिचे. अगं तिथं तसा खाली नाही आणायचा ग, हो का असा असा क्रॉस, समजलं?
त्याला असं चांगलं दिसतंय.
आणखी रुमाल तुझा बुचडा करून देतो.
माझी चिटके एक पप्पी दे ना.
देत नाही ग ती. शी यो छी, देऊ नको त्रिशा.
हम्म.
थुकायला गेली बघा तिकडं, थुकती कुठं चालली की.
<laughs>
जा बाबांकडं जा, जा की.
जाम आणायचे
बाबा पण म्हणतात हिला की व्हिडिओ जरा नेता कसा बोलतोय तशी खडा खडा बोलत जा, पण हिच्या तोंडात काय म्हणजे तिची जीभच काय म्हणतात तिला, जीभ तिची उचलत नाही. अगं ती आण ना रुमाल तुझा बुचोडा करून दाखवतो.
आणि नाही बांधल्यावर मग काय खरं नाही व्हिडिओ मध्येच बोल.
अगं तर बघ नाही मानल्यावर. अरे आर्यन मोबाईल पकड रे, इकडे ये.
आय, नको.
थांब मी व्हिडिओ स्टॉप करतो, तू रुमाल आण.
दिसतोय का आर्यन मी?
दिसत.
उठून उभा राहा ना, नाहीतर नीट नाही. पहिले अशी करून घ्यायची बरं काय.
हा, थांब.
ही मी टिकटॉक असताना का काय मी हा बघितलेला व्हिडिओ टिकटॉक वर. अगं ती सोडली कशाला येडी रंभा?
तसंच बांधलेलं.
अगं तसं नाही ग, तो हाय तिथं बटन लाव पहिलं. बटन लाव पट म्हणे.
तसं नाही, दस्तीनं बांधाय.
अग बाई तसं नाही ग, मला माहिती आहे बटनच लावावं लागते. तुझ्या डोक्यातनं गेलं. ही येडी रंबाच आहे, तिच्या लक्षातनं गेलं. मी पहिलं लय करायचो तिचं पण असं केलेलं. पुन्हा माझी भाची आहे तिचं पण मी बुचडा असा केलेला, लय भारी दिसतो. आता तुम्ही बघा की
भारी दिसतोय, पण केस किती भारी तुटतात.
कशाला तुटत्यात. आम्ही लय काय पण करायचो पहिलं.
असं.
मी नशात म्हणजे मी पहिलं व्यसन करायचो ना, दारू वगैरे प्यायचो, तव्वाची गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
त्यावर आज आठवलंय माझ्या, पण एवढं लक्षात नाही म्हणजे.
हम्म.
पण त्यावेळेस टिकटॉक होता आणि तेव्हा मी बघितलेलं, मला माहिती आहे एवढं. त्यावरतीच बघून मी हिचं केसांवरती ट्राय केलेलं आणि माझी भाचीच्या पण केसावरती असंच असतोय. आणि तू सरळ अगं पुढं हो, हे असा घ्यायचा बरोबर आहे ना?
यो. हा.
हे का असाच ना खालून.
तसं नाही.
थांब गाय, मला फक्त थोडा आठवना. हा हा सरक येडे हो तू पलीकडं आलं माझ्या लक्षात.
हा हा, आलं.
सरळ तू पुढं बघ. हे बघा, हे असं घ्यायचं ताईनं.
हं.
आर्यन दिसतंय ना हे बरोबर, नाहीतर तू पुन्हा मारच खाशील बघ.
हं. मोकळा केला की थोडं तिथं.
काय व्हिडिओसाठी हाणता मला.
नाही ग, गप तू. हे बघ, आलं लक्षात.
हम्म.
हे असं घ्यायचं ताईनं. बघा आता केस सुटत्यात ग. हा एकदा फक्त, म्हणजे माझं कसं खूप वर्ष झाले ना तर लक्षात नाही.
मम्मी काळजी करीस, मम्मी काळजी करीस
हा.
मग मी काळी दिसू दे रे बाबा.
व्हिडिओ.
ए थांब ना, लय भारी होतंय पण.
यो तिकडे खिचारे.
अगे थांब ना, इथं असतोय तो बुचडा, तू खाली घेतलाय नाही व्यवस्थित येत.
यो नचाई म्हणा.
थांब की ग, तू इथं बुचडा घालाय पाहिजे होता, तो इथं असतो वरती.
नचा.
लय भारी दिसतो.
हा, भारी दिसतोय पण केस किती भारी तुटतात.
म्हणजे दुखत असतील मान्य आहे मला. अगं हा इथं पाहिजे ग वरती, इथून असा पुन्हा खालून अशी गाठ द्यायची.
असं नसतोय. मला माहित आहे मग. असं असतोय ते, माहित आहे का?
मग तसं पण कसं ह्यो बटन इथं पाहिजे.
हा.
असं वडायचं दाजींना, ताईंना तुम्हाला सांगतोय, दाजींना सांगा असं केस वडायला. केस बघा कसे झक्कास वाढत्यात. एवढेच होते ती तोंडाने म्हणले का नाही लग्नात एवढे होते. अरे इकडंच मम्मीकडंच राहू दे बरं, मला बघू दे तू नेमका कसा व्हिडिओ केलाय. हा बरोबर आहे. चला भेटू आपण परत दुसऱ्या व्हिडिओत. हा व्हिडिओ इथंच थांबू. चल ग बाय कर.
बाय.
ती तर तिथे ए रोहन अरे परत यार.